नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस आजचा जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज मी लाईव्ह दाखवणार होतो, पण तुम्ही सध्या आता हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून मी सध्या लाईव्ह दाखवू शकलो नाहीये, परंतु अपडेट आलेली आहे आपल्याकडे. फक्त आज जी आवक आहे भरपूर कमी झालेली आहे. आवक मात्र फक्त पंच्याण्णव गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर भरपूर परिणाम झालेला आहे आणि कशा रीतीने आजचा पर-, कांदा बाजारभावावर परिणाम झालेला आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक आहे फक्त पंच्याण्णव गाड्याची आणि आज जो सुपर गोळा जो कांदा आहे, अ, काही वक्कल तर अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. चांगलाच बाजारभावामध्ये आज तेजी आलेली आहे आणि जो एक नंबर जो बाजारभाव आहे ते पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये दरम्यान आज, अ, सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आहे. दोन नंबर जो बाजारभाव आहे तेवीसशे ते पंचवीसशे रुपये आणि तीन नंबर जो आहे अठराशे ते तेवीसशे रुपये दरम्यान आज बाजारभाव आहे. आणि जो एकंदरीत पाहिला असता सुपर गोळा जो कांदा आहे ते अठ्ठावीसशे ते बत्तीस रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि आवक कमी असल्याने बाजारभावामध्ये चांगलीच, अ, उसंडी मारलेली आहे. आणि मी काल सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं, कमीत कमी आवक ठेवा, शंभर टक्के बाजारभाव वाढेल. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये अजून तीन ते चार दिवस तुम्ही असंच आवक कमी ठेवा, शंभर टक्के बाजारभाव वाढणार आहे. आणि भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.